नमस्कार, Gouris Recipe आज आपण टोमॅटो सॉस बनवतोय. अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी टोमॅटो सॉस कसा बनवायचा ते बघूयात. इथे मी अर्धा किलो टोमॅटो घेतलेत. टोमॅटो स्वच्छ धुवून देठाकडचा भाग काढून मी कट करून घेतले. या पद्धतीने असं फोडी करून घेते. खूप बारीक फोडी करायची गरज नाही. कट केलेल्या टोमॅटोच्या फोडी कुकरमध्ये घालते. त्याच्याबरोबर मी एक कांदा घातला आहे चिरून आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या घालून कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घेतल्यात. टोमॅटो छान शिजला आहे. आता हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आपल्याला. या पद्धतीने असं मी मिक्सरमधून काढून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता छान झाली आहे पेस्ट अगदी. आता ही गाळण्यामध्ये घालून गाळून घ्यायची आहे. या पद्धतीने मी अशी सर्व गाळून घेतले. त्यामध्ये काही बी किंवा टोमॅटोची जर साल असेल तर ते गाळणीमध्येच राहतं. आता हे सर्व मिश्रण गॅसवर ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये लाल तिखट 1 चमचा, 4 चमचे साखर घातली आहे आणि 3 चमचे व्हिनेगर घातलं आहे आणि चवीनुसार मीठ घालून सर्व मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीने मी सर्व मिक्स करून घेतलं आहे. कलर पण खूप सुरेख दिसतो, तुम्ही बघू शकताय. आता हे छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये जो पाण्याचा अंश आहे तो आपल्याला पूर्ण कमी करायचा आहे. सॉस जसा शिजेल त्यातलं पाणी जसं कमी होईल तसं सॉसला एक घट्टपणा यायला लागतो. तुम्ही बघू शकताय, मी चमच्यामध्ये घेऊन दाखवते तुम्हाला. सॉस आपला आता तयार आहे. सॉसला टेक्स्चरही खूप छान आले, तुम्ही बघू शकताय. अगदी बाहेर मिळतो त्या पद्धतीने असा आपला सॉस तयार आहे. सॉस थंड झाल्यावर काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचा, महिनाभर छान टिकतो. इथे मी ब्रेडच्या स्लाइसला तयार केलेला सॉस लावून दाखवते. चला तर मंडळी, या पद्धतीने सॉस नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा.